पुरोगामी राज्यामध्ये असलेल्या महाराष्ट्रामध्ये अजूनही जात पंचायतीची विषवल्ली पसरलेली आपण अनेक वेळा पाहिली. मात्र आता खरोखर पुरोगामित्वाचा वारसा सांगता येईल असं पाऊल उचललं गेलंय. मुंबईमध्ये आज वैदू समाजातल्या जात पंचायतीचे पंच आणि ज्ञातीबांधव एकत्र येत जात पंचायत त्यांनी बंद करायचं ठरवलं. या कार्यक्रमाला अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या मुक्ता दाभोलकर या उपस्थित राहणार आहेत. जात पंचायतीऐवजी वैदू समाज विकास परिषद या सामाजिक सुधारणा मंडळाची स्थापना या कार्यक्रमामध्ये करण्यात आली. आपण या कार्यक्रमाची थेट दृश्य बघतोय.
पाठवायला नकार दिला.
वैदू समाज विकास परिषदेची स्थापना करण्यात आली आहे.
तर वर्षी यात्रेत मागे जात होता आणि ते कुटुंबीय तिला नांदायला पाठवायला नकार देत होते.
या जात पंचायतीची जी एकूण सगळी जी आतापर्यंतची आपण जर कामगिरी बघितली तर ती खूप वाईट अशी होती.
असं सलग पाच वर्ष सुरू होतं. अक्षरशः या कुटुंबाला दंड करावा लागत होता.
या जात पंचायतीच्या माध्यमातून अनेक अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा कायम ठेवण्याच्या संदर्भामध्ये
आणि शेवटी पंचांनी असा निर्णय दिला की एक रात्री आपण त्या मुलीला नांदायला पाठवू आणि मग आम्ही तिला परत देऊ.
फतवे काढले जात होते. या जात पंचायतीच्या विरोधामध्ये एक तरुणी पेटून उठली या समाजामधली.
अतिशय वाईट, अतिशय घृणा
हे सगळं वार्तांकन करत असताना आमच्या एका सहकारी पत्रकाराला मारहाण करण्यात आली. मात्र त्यानंतर हे प्रकरण गाजलं. वैदू समाजात या सगळ्या संदर्भामध्ये एक चांगला संदेश जाण्याच्या दृष्टीने अनेकांनी प्रयत्न केला आणि अखेर वैदू समाजाचं खरोखर अभिनंदन करावं तितकं थोडं आहे.
तिच्या कुटुंबियांनी पाठवायला नकार दिला. आणि ही जय महाराज
हा खरं तर भटका समाज आहे.
आणि आमचे सहकारी यांना
मुंबईतही या समाजाची संख्या बऱ्यापैकी आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वैदू समाज आहे. अनेक ठिकाणी पसरलेला हा भटका समाज, या समाजाच्या जातपंचायतीच्या माध्यमातून ज्या तालिबानी पद्धतीनं आदेश, फतवे जारी केले जात होते ते सगळं बंद होणार आहे आणि वैदू समाज विकास परिषद या ठिकाणी स्थापन करण्यात आली आहे.
श्रीरामपूरला रात्रीच्या शोध घेऊन घरी पोहोचलो आणि त्या मुलीने जे वास्तव मांडलं आमच्या पुढे आणि तिने ठाम नकार दिला की मी नांदायला जाणार, मी मरेल पण त्या साठ वर्षाच्या गुन्हेगाराकडे नांदायला जाणार नाही. पूर्ण समाजाने आम्हाला विरोध केला की आमचा निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही इथून निघून जा. परंतु ती मुलगी बारा सतरा, आता तिचं वय सतरा वर्ष आहे, ती सतरा वर्षाची मुलगी आणि तिचे आजी आजोबा मात्र ठाम होते. त्याच्यानंतर आम्ही प्रशासनाकडे हे कार्य सुरू केले.
आणि मुक्ता दाभोलकर यांच्याशी या सगळ्या प्रकरणामध्ये बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
समाज परिवर्तनाचं आज एक पाऊल पडलेलं आहे. वैदू समाज विकास केंद्र या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, जे जात पंचायत म्हणून यापूर्वी ओळखलं जात होतं. आपल्यासोबत मुक्ता दाभोळकर आहेत. एक परिवर्तनाची सुरुवात झालेली आहे आणि जी सुरुवात आहे ती वैदू जात पंचायत या जी नष्ट जी होती ती आता नष्ट झालेली आहे. त्या माध्यमातून समाज विकास केंद्र या केलेलं आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
ही खूप महत्वाची गोष्ट आहे. वैदू समाजातल्या पंचांनी स्वतःहून असा निर्णय घेतलाय की जात पंचायतीचं रूपांतर समाज विकास परिषदेमध्ये करावं आणि त्यासाठी समाजातल्याच एका तरुण मुलीने, दुर्गाने पुढाकार घेतलाय. ती आणि तिच्या तिची बहीण, तिचे मित्रमंडळी अशा तरुणांनी या सर्व पंचांच्या मनाला साद घातलेली आहे आणि संवादी पद्धतीने हा बदल घडून येत आहे.
ही लढाई जी आहे मी एक स्त्री म्हणून केलाय आणि दाभोळकरांच्या प्रेरणेनेच मी हा लढा उभारू शकला, कारण दाभोळकरांचा जो प्रकरण चालू होता ते मी वाचतच होती वृत्तपत्रांमध्ये वगैरे, आणि जात पंचायत हे चुकीचं आहे हे सुद्धा मला माहित होतं.
सर्व मान्यवरांचे आणि पंचांचे इथे हार्दिक स्वागत करूया आपण टाळ्यांच्या गजरात. त्यांनी या विकास समितीला बदल घडवून घडवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही पहिलं पाऊल उचललंय त्यासाठी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद देणं फार गरजेचं आहे.
आणि मी फक्त वेळ बघत होती माझ्यापर्यंत हा विषय येणार कसा, आणि तो आला माझ्या विषय पर्यंत विषय.
तर कृपया सगळ्यांनी त्यांचा टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह आणि त्यांचं आत्मविश्वास वाढवायचा आहे.
आणि मी तेव्हापासूनच निर्णय घेतला की हा जात पंचायत पूर्णपणे मी बंद करणार आणि यापुढे आम्ही एक समितीच्या मार्गाने जाऊ, आणि ते स्वप्न माझं आज पूर्ण झालं.
जे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी स्वप्न पाहिलं होतं जात पंचायतीला मूठमाती देण्याचा जो त्यांचा संकल्प होता, त्यांचं जे स्वप्न होतं त्याच्या दृष्टीने एक पाऊल या ठिकाणी पुढे पडलेलं दिसतं.
पहिलं पाऊल उचललेलं आहे या सगळ्या गोष्टींच्या खाप पंचायत आणि त्यांच्या रूढी परंपरांच्या विरोधात, आणि त्यालाही खाप पंचायतीतील पंचांनी जे काही समर्थन दिलेलं आहे त्या समर्थनासाठी आपण इथे मशाल प्रज्वलन करणार आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट संजीव गुप्तासह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.
तर मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.